नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आबा खूप टेन्शनमध्ये असतात. आबा आणि रजनी हे बोलत असतात तेव्हा रजनी म्हणत असते की आबा तुम्ही जरा शांत व्हा ना, प्लीज टेन्शन नका घेऊ. आबा म्हणतात, रजनी आता जर मी नाही बोललो तर माझ्या मनाला खूप खात राहील. रजनी म्हणते, पण आबा असं झालंय तरी काय? आबा रजनीला सांगतात, रजनी आपल्या घराला शाप आहे, आपल्या घरात कोणाचाही संसार सुखाचा होणार नाही. आबांचे हे शब्द ऐकून रजनीलाही फार भीती वाटत असते, ती घाबरलेली असते. आबा म्हणतात की अद्वैतच्या डोक्यात हे नक्की काय चाललंय तेच कळत नाही. अंबाबाई अगं तू जे काही विचित्र संकेत देतेस ना, तुझ्या या संकेताने जीवाला घोर लागलंय. नाही काही झालं तरी कला आणि अद्वैत या दोघांचाही संसार टिकायला हवा. मला ते कायम दोघं आयुष्यभर सोबत हवेत. मी त्यांचा संसार टिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. काही करून आता हा शाप मोडायलाच हवा, असं आबा म्हणत असतात. त्यावेळी राहुल आणि नैना दोघंही आबांच्या रूमच्या बाहेर उभे राहून हे सगळं काही आबांचं बोलणं ऐकत असतात. नैना राहुलला म्हणते की राहुल चल, आपलं एकतर काम झालेलं आहे, ते म्हणजे मसाला लावून तर झालाय, आता एक काम करूया, मस्तपैकी झणझणीत फोडणी देऊयात. आणि मला माहिती आहे की न्यू रेसिपी काय बनवायची, त्यामुळे तू काळजी नको करू, माझ्यावर सर्व गोष्टी सोड. राहुल म्हणतो ठीक आहे चालेल. मग राहुल आणि नैना दोघेही तिथून निघून जातात. इकडे अद्वैत आणि कला दोघंही त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. दोघंही त्यांचं त्यांचं काम करत असतात. अद्वैतच्या लॅपटॉपवरती काहीतरी काम सुरू असतं आणि सोबतच तो सोबतच तो फोनवरती बोलत असतो आणि कला तिच्या डिझाईन काढण्यामध्ये बिझी असते. कला डिझाईन्स काढत असते. पहिली डिझाईन तर काही तिला आवडत नाही म्हणून ते पान फाडून फेकून देते. अद्वैत तिला म्हणतो की ए असं करून तुझं 6पर्यंत डिझाईन कंप्लीट होणार आहे का? कला म्हणते की चांदेकर बघ बरं, मी प्रयत्न तर करते ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की कसले प्रयत्न, आपल्याला जी डिझाईन दिली आहे ना ते डिझाईन डेडलाईनची पूर्ण होण्याच्या आत आपलं काम पूर्ण झालं पाहिजे. कुठल्याही डेडलाईनसाठी काम करत असतो ना तेव्हा आपल्याला रिव्हर्स प्लॅनिंग करावं लागतं. काही करून आपल्याला त्या वेळेपर्यंत आपलं काम पूर्ण करूनच द्यावं लागतं. त्यामुळे आपलं प्लॅनिंगसुद्धा आपल्यासारखं आपल्याला सतत चेंज करावं लागतं. आणि तुझं कसं चाललं आहे माहिती आहे का? आत्ताच्या आत्ता मला फळं खायचे आहे, त्यामुळे मी लगेचच आत्ता झाड लावायला घेते. कला म्हणते की हे बघ, हा असेल तुझा प्लॅनिंगचा फंडा, माझा फंडा काहीतरी वेगळाच आहे. माझा फंडा असा आहे की आपण जर फळाची अपेक्षा केली नाही तर आपल्याला चांगलं यश मिळतं. त्यामुळे मी फळाची अपेक्षा न करता काम करते. यश मिळेल की नाही मिळेल हे देवावर सोडते. त्यामुळे या अपेक्षेपेक्षा चांगलंच यश मिळतं. चांदेकर हे बघ, आता उगाचच तू मला डिस्टर्ब करू नकोस. हे बघ, तू जर मला डिस्टर्ब करत राहिला तर मी माझ्या डिझाईन्स वेळेत पूर्ण करू शकणार नाही. आणि मग पुन्हा काय, पुन्हा तूच मला बोलशील माझं काम करून दे, मला अजिबात डिस्टर्ब करू नकोस. हो, तू जर मला डिस्टर्ब नाही केलंस तर 6 मिनिटाला 1 मिनिट कमी असताना मी तुला त्या सर्व डिझाईन्स देईन. अद्वैत आता एकदम शांत बसलेला असतो. कला आता तिचं डिझायनिंगचं काम पूर्ण करत असते. कला डिझाईन काढत असते. अद्वैत वाट बघत असतो की कधी एकदाचे 6 वाजतील, एकदाचे 6 वाजतील. अद्वैत समोर कला डिझाईनचे पेपर ठेवते आणि हे घे पेपर म्हणते. अद्वैत तो पेपर घेतो आणि तिला पटकन मीटिंगसाठी तयार हो असं सांगतो. ठीक आहे म्हणते कला. अद्वैत आणि कला दोघेही मीटिंग पूर्ण करतात. अद्वैत आणि कला दोघांनी मिळून अगदी छान मीटिंग केलेली असते. मीटिंगसुद्धा एकदम मस्त झालेली असते. नंतर जेव्हा मीटिंग संपते तेव्हा अद्वैतला टाळी देते आणि म्हणते की चांदेकर, फायनली आपण करून दाखवलं. तेव्हा अद्वैत म्हणतो की बरोबर आहे तुझं, खरं आहे, आपलं बजेटही लॉक झालं आहे, डिझाईनसुद्धा रेडी आहे. असं म्हटल्यानंतर कला नाचायला लागते, अद्वैतला टाळी देते आणि तिला आठवतं की शेवटी एक पॉईंट सापडला असं म्हणत ती ब्लॅकबोर्डकडे जाते आणि लिहायला सुरुवात करते. कलाने त्या बोर्डवर लिहिलेलं असतं की समानतेमध्ये लिहिलेलं असतं की वेळेत काम पूर्ण करायला आवडते. अद्वैत म्हणतो की नाही नाही, हा मुद्दा तुझ्या विरोधात जाऊ शकतो. हा मुद्दा तुझ्या विरोधात जाईल म्हणजे बघ, तू वेळेत काम पूर्ण केलं आहे, पण एकदा रूम बघ, रूम बघ, किती घाणेरडे करून ठेवले आहेस तू. एकदा रूममध्ये बघ, पसारा बघ म्हटल्यानंतर कला अद्वैतकडे पाहू लागते. काम पूर्ण केले हे महत्त्वाचं नाही आहे का? छोट्या छोट्या पसाऱ्यांकडे तू लक्ष देणार आहेस का? असं ती म्हणते. रोहिणी तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्यावेळी राहुल आणि नैना येतात आणि म्हणतात, नैना म्हणते मॉम इन लॉ खुशखबर, खुशखबर, खुशखबर. त्यावर रोहिणी म्हणते काय बोलायचं आहे ते बोल पटकन. नैना सांगू लागते की मॉम इन लॉ, अहो आता आम्ही राहुल आणि नैना आबांच्या रूमजवळ येत होतो ना, तेव्हा आम्ही आबांचं बोलणं ऐकलं आहे. आबा असे म्हटले की कुठलाही संसार चांदेकर घरामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, असा शाप आहे चांदेकरांना. आता आबांना त्या गोष्टीची चिंता वाटायला लागली आहे की हा जो शाप आहे तो कसा उलटू शकतो आणि कसं याचं निवारण करायचं. हे सर्व गोष्ट ऐकून रोहिणी ही खूप आनंदी झालेली असते व ती म्हणते की आता बघ मी काय करते, या गोष्टीचा फायदा कसं घेते ते. असं सर्व प्लॅनिंग रोहिणी, राहुल आणि नैना यांचं चाललेलं आपल्याला पाहायला.